सावधान सावधान सावधान, अलर्ट. पोरं धरे सुटलेले आहेत, मुलं चोर सुटलेले आहेत. सर्व पालकांनी सतर्क राहावे ही विनंती. तर एक घडलेली घटना आहे, सर्वांनी नोट करून घ्या आणि आपल्या मुलांची काळजी घ्या. आपण पाहत आहात सत्यवाचा यूट्यूब चॅनल. तर ही घडलेली घटना काटाळवेढे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर ह्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा सायंकाळी पाच वाजता सुटल्यानंतर बाळू भगवंत गुंड यांच्याकडे राहणारा कार्तिक नावाचा मुलगा बाळूशिवा पवार यांच्या घरामागं आल्यानंतर त्या ठिकाणी एका काळ्या स्कॉर्पिओमधून दोन अज्ञात व्यक्तींनी कार्तिकला जबरदस्तीने त्या गाडीमध्ये नेण्यात आले आणि काही वेळानंतर कार्तिक शुद्धीवर आल्यानंतर त्याला समजले की ही सदर गाडी केळवाडी घाटात थांबवण्यात आली होती आणि त्या गाडीतील व्यक्ती काही अंतरावर, दूर अंतरावर जाऊन फोनमध्ये बोलण्यामध्ये गुंतलेली असताना कार्तिकने ही संधी साधून त्या ठिकाणावरून बाहेर जाऊन पळ काढला आणि आडमार्गाने तो सुरक्षित घरी पोचला. म्हणजेच कार्तिकच्या सांगण्यानुसार त्या गाडीमध्ये अजून दोन मुले बेशुद्ध अवस्थेत होती आणि त्यांच्या अंगावर हाणामारीच्या खुणा होत्या, जखमा होत्या. आणि कार्तिक पळाल्यानंतर त्या व्यक्तींनी त्याला बॅटरीच्या उजेडात शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु कसाबसा तो घरी पळून आला. म्हणजे अतिशय गंभीर आणि चिंताजनक बाब आहे. पालकांनी विशेष अलर्ट राहायला हवं, सावधान राहायला हवं. मुलांना शाळेत सोडताना आणताना पालकांनी विशेष काळजी घ्यावी. शक्यतो मुलांना एकटे सोडू नये आणि संबंधित परिसरामध्ये संशयित व्यक्ती किंवा वाहन आढळून आल्यास त्या ठिकाणच्या नागरिकांना किंवा तरुणांना किंवा ना ग्रामस्थांना आणि संबंधित यंत्रणांना ताबडतोब कळवावे. आपल्या मुलांच्या सुरक्षतेसाठी सर्व पालकांनी विशेष सतर्क राहावे, सावधान राहावे आणि सतर्क राहण्याची खूप नितांत गरज आहे. तर सावधान राहा, अलर्ट राहा आणि या पोरधऱ्यांपासून आपल्या मुलांना वाचवा आणि असे लोक धरले पकडले तर यांच्या तंगड्या मोडून टाका. धन्यवाद.